बुलढाणा जिल्ह्यातल्या शेगाव रेल्वे स्थानकामधील वृक्षांवर दररोज सायंकाळी पोपटांची शाळा भरते. शहराच्या चारही बाजूने येथील वृक्षांवर पोपटाचे थवेच्या थवे उतरत असल्यामुळे हा क्षण बघण्यासाठी नागरिकांमध्ये उत्सुकता दिसून येते. बहुतांश पक्ष्यांच्या प्रजाती या जंगलातील अधिवास करतात. सर्वसाधारण दिसणारे काही पक्षी शहरी वस्त्यांमध्ये आढळून येतात. साधारणतः पक्ष्यांची नियमित दिनचर्या पहाटेपासून सायंकाळपर्यंत राहते. पहाटेपासून ते अन्नाच्या शोधामध्ये निघतात. या वृक्षांवरून त्या वृक्षांवर फिरून फळांमधून ते आपली भूक भागवितात. रात्र होण्यापूर्वी ते आपल्या आपल्या अधिवासामध्ये परत येतात. ही बाब नियमितपणे सुरू असल्यामुळे जेथून ते परत जातात त्याच ठिकाणी परत येतात. यामध्ये पोपटांचाही सहभाग आहे. पोपट हा बोलका पक्षी असल्यामुळे अनेक नागरिक त्याला पिंजऱ्यात ठेवताना दिसतात. पक्ष्यांना पिंजऱ्यात ठेवणे हा गुन्हा आहे. मात्र आजही अनेकांच्या घरी पोपट बंदिस्त असल्याचे आढळतात. पोपटांची शाळा बुलढाणा जिल्ह्यातील शेगाव रेल्वे स्थानकामधील वृक्षांवर भरते. सायंकाळ होताच शहराच्या चारही बाजूंनी पोपटांचे थवेच्या थवे बुलढाणा जिल्ह्यातील शेगावच्या रेल्वे स्थानकांमधील वृक्षांवर उतरतात. पोपटांचा एकच किलबिलाट सायंकाळी होतो. यावेळी तब्बल 8 ते 10 हजार पोपटांचा किलबिलाट वृक्षांवरती असतो. वर्षानुवर्षे हे पोपट परंपरागत वृक्षावर अधिवास करीत आहेत. त्यामुळे त्यांची दिनचर्या तेथूनच सुरू होते. मध्यवस्तीमध्ये असणाऱ्या बुलढाणा जिल्ह्यातील शेगावच्या रेल्वे स्थानक परिसरामध्ये सतत नागरिकांची वर्दळ असते. तरीसुद्धा या लोकगर्दीमध्ये पक्षाला सुरक्षिततेची जाणीव होते हे नवलच आहे.